मिठी नदीमध्ये एक जण पडलाय अशी माहिती समजतेय. पवईच्या फिल्टरपाडा परिसरातली ही घटना आहे. ही दृश्य बघतोय आपण. नदीत पडलेल्या या तरुणाला बाहेर काढलं गेलंय अशी माहिती समजते. मात्र ज्यावेळेला तो अडकून पडलेला होता तेव्हाची ही दृश्य आहेत. त्याला कशा पद्धतीने रेस्क्यू करण्यात आलं त्याची ही दृश्य बघतोय आपण. प्रचंड मोठा प्रवाह आहे पाण्याचा आणि या तरुणाला आता बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. पण ज्यावेळेला तो या पाण्यामध्ये अडकलेला होता तेव्हाची दृश्य सध्या आपण स्क्रीनवर पाहतोय. पवईच्या फिल्टरपाडा परिसरातली ही घटना आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव आपल्याशी जोडले गेले. प्रशांत, काय नेमकं घडलेलं होतं? तरुण नेमका कशामुळे तिथं पडला आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता त्याच्या प्रकृतीचे काय तपशील आहेत?
नक्कीच रिद्धी, आपल्याला माहिती असेल की जो मिठी नदीचा उगम आहे तो जो फिल्टर पाडा आहे पवई त्याच्या तिकडनंच होतो आणि त्यानंतर जी सकाळपासून जो पाऊस सुरू आहे त्यामुळे मिठी नदी जी आहे ती ओसंडून वाहत आहे आणि हे सगळं पाहण्यासाठी अनेक जण आहेत ते मिठी नदीच्या किनारी येऊन उभे राहत आहेत. मात्र तशातच त्या एका जो इसम होता त्याचा पाय घसरला आणि तो त्या नाल्यामध्ये त्या मिठी नदीमध्ये पडला. मात्र त्याला वाचवण्यासाठी रस्सी टाकण्यात आली, मात्र तरी देखील त्याचा उपयोग झाला नाही.
हम्म
मात्र पुढे जाऊन या जो तरुण आहे त्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. प्रशासन वारंवार सांगत आहे की तुम्ही बाहेर पडू नका किंवा ज्या ठिकाणी <clears throat> पाणी आहे त्या ठिकाणी जाऊन बघू नका, कारण जो बाजूचा जो कटडा असतो तो थोडासा घसरण्याच्या दृष्टीने हे झालेला असतो, त्यामुळे त्यातून तो पाय घसरला आणि तो खाली पडला आणि त्याला आता वाचवण्यात यश आलेलं आहे.
हम्म हम्म
मात्र तो बराच वेळ त्या ठिकाणी पाण्यामध्ये शिरला होता, पडला होता.
हम्म
त्याला नदीमध्ये पडल्यानंतर त्याला तिकडे जवळच रश्शी आणून त्याला वाचवण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र त्याला ती रश्शी पकडता आली नाही, तो त्या पाण्याबरोबर वाहत गेला.
हम्म
मात्र पुढे जाऊन त्याला रेस्क्यू करण्यात आलं असं स्थानिकांनी सांगितलेलं आहे.
हम्म
मात्र अशी घटना पूर्ण पुढे होऊ नये यासाठी देखील नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे.
हम्म हम्म नागरिकांनी निश्चित काळजी घ्यायला हवी प्रशांत, पण पालिकेकडून याच्यात लक्ष घातलं गेलंय का? आता तिथे कोणी कर्मचारी आलेत का? पुन्हा नागरिक इथे येऊ नयेत या संदर्भात काही सूचना दिल्या गेल्यात का?
रीती, खरं पाहायला गेलं तर मिठी नदीचा परिसर हा खूप मोठा परिसर आहे. म्हणजे पवई पासून ते अगदी बांद्रा पर्यंत जो आहे ही मिठी नदी वाहत असते आणि एवढ्या भागावर पूर्ण प्रत्येक ठिकाणी पोलीस उभं करणं किंवा प्रशासनाचे प्रशासकीय अधिकारी नेमणं थोडंसं कठीणच असतं.
हम्म
मात्र ज्या ठिकाणी मोठी गर्दी असते, ज्या ठिकाणी अतिशय धोकादायक आहे त्या ठिकाणी पोलीस असतात.
हम्म हम्म
मात्र हा जो परिसर आहे हा अतिशय ज्या ठिकाणी फिल्टर मारा म्हटलं जातो, जिथून नदीचा उगम होतो आणि पुढे जाऊन जाऊन ती नदी जी आहे ती बीकेसी पर्यंत पोहोचते आणि तिकडनं ती माहीमच्या समुद्रामध्ये जाते.
हम्म
मात्र एवढा मोठा परिसर आहे त्यामुळे आता तरी त्या ठिकाणी पोलीस जे आहेत ते पोहोचले होते आणि आता त्या मुलाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे असं कळतंय. मात्र खरं पाहायला गेलं तर स्थानिकांनी किंवा नागरिकांनी त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
जी अगदी प्रशांत, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.
आपण ही दृश्य बघतोय मुंबईतल्या पवई फिल्टरपाडा या ठिकाणची. एक तरुण या नाल्यामध्ये पडला. प्रचंड वेग आहे पाण्याचा आपण बघतोय आणि याच्यामध्ये त्याला वाचवण्यासाठी मदत सुद्धा केली गेली. रशी एक टाकण्यात आली होती या पाण्यामध्ये, मात्र ती सुद्धा त्याला दुर्दैवानं पकडता आली नाही. पण पुढे गेल्यानंतर मात्र त्याला रेस्क्यू करण्यात आलं. सध्या हा तरुण सुखरूपपणे बचावलाय असं समजतंय.